तोतया आपल्या निवडीनंतर ज्याच्यामध्ये अनेक खोट्या कागदपत्रांचा समावेश समोर आला, अशा IAS अधिकारी राहिलेली पूजा खेडकर अखेर 9 महिन्यांनी दर्शन घडलं. सर्वोच्च न्यायालयाने पूजा खेडकरला दिल्ली पोलिसांसमोर हजर राहण्याचे आदेश दिले होते. यानंतर पूजा खेडकर दिल्ली क्राईम ब्रँच कार्यालयात पोहोचली असून गेल्या 5 तासांपासून पूजा खेडकरची चौकशी सुरू आहे. माझ्यावर झालेले सर्व आरोप बिनबुडाचे आहेत असा दावा पूजा खेडकरने केलाय. दरम्यान गेले 9 महिने पूजा खेडकर आणि पोलिसांचा लपंडाव सुरू होता. सोमेश कोलगे आपले दिल्लीतले प्रतिनिधी अधिक माहिती देत आहेत. सोमेश,
नक्कीच प्रसन्न, पूजा खेडकरची गेल्या 5.5 तासांपासून चौकशी सुरू आहे. आपण पाहू शकतो सध्या आपण आहोत दिल्ली क्राईम ब्रांचच्या ऑफिसमध्ये आणि या कार्यालयाच्या दुसऱ्या मजल्यावरती पूजा खेडकरची चौकशी सुरू आहे, जिथे सहाय्यक पोलीस आयुक्त क्राईम ब्रांच दिल्ली यांचं कार्यालय आहे. पूजा खेडकर आज सकाळी 10:30 वाजता इथे हजर झाली होती, कारण त्यांना तसे निर्देश देण्यात आले होते सर्वोच्च न्यायालयाकडून पोलिसांना सुद्धा आणि पूजा खेडकरला सुद्धा की तुम्हाला हजर राहायचंय आणि हजर राहून चौकशीमध्ये सहकार्य करायचंय, अन्यथा पोलीस तुम्हाला अटक करू शकतात. आणि त्यांना अटकेपासून जे संरक्षण मिळाले ते सुद्धा या चौकशीत सहकार्य करण्याच्या अटीवरच मिळालेले आहे. आता दिल्ली पोलिसांच्या क्राईम ब्रांचचे अधिकारी कसून चौकशी करतायत की वेगवेगळी प्रमाणपत्र कधी घेण्यात आली होती, त्यासाठीचे अर्ज कधी केले होते, तेव्हा कोणकोणते डॉक्युमेंट्स या कागदपत्रांसोबत जोडले होते, ते डॉक्युमेंट्स सध्या कुठे आहेत, UPSCच्या परीक्षेचे जे अर्ज पूजा खेडकर यांनी भरले वेगवेगळ्या नावानी ते कोणकोणत्या संगणकावरून भरले होते, ते संगणक सध्या कुठे आहेत, त्या सिस्टीम सध्या कुठे आहेत, त्याबद्दलची माहिती पूजा खेडकरकडून विचारतायत. सध्या दिल्ली पोलिसांचे प्रयत्न जे सुरू होते सर्वोच्च न्यायालयामध्ये आणि त्यापूर्वी दिल्ली उच्च न्यायालयात सुद्धा की त्यांना पूजा खेडकरची कस्टडीमध्ये चौकशी करायची आहे, कोठडीत इन्क्वायरी करायची आहे. तर हे प्रयत्न सुरू असताना त्यांना जो सर्वात मोठा अडथळा होता तो सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं की जे आरोप पूजा खेडकरवर आहेत त्यामध्ये तुम्हाला इमिजिएट अरेस्टची आवश्यकता नाही असं कायद्याचं प्रस्थापित तत्व आहे, त्यामुळे तुम्ही आधी चौकशी करा. आतापर्यंत तुम्ही एकदाही तिला चौकशीसाठी का बोलवलं नाही, चौकशीत सहकार्य केलं नाही तर अटक केली जाईल. आता पोलिसांना या चौकशीमध्ये मोठं आव्हान आहे ते म्हणजे पूजा खेडकरच्या चौकशीतून त्यांना काहीतरी असं समोर आणावं लागेल की ज्या आधारावर ते पूजा खेडकरची कस्टोडियल इंट्रोगेशनची मागणी कोर्टापुढे करू शकतील, तिला कोठडीत चौकशी करण्याची मागणी करू शकतील, अन्यथा पूजा खेडकरची अशीच चौकशी होईल आणि या प्रकरणामध्ये आरोपपत्र दिल्ली पोलिसांना दाखल करावं लागेल.
नक्कीच
त्यामुळे सध्या दिल्ली पोलीस
धन्यवाद सोमेश, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. अतिशय महत्त्वाचे अपडेट्स तुम्ही दिलेले आहेत. पूजा खेडकर अशा प्रकारे 9 महिन्यानंतर आता समोर आलेली आहे. आता पोलिसांसमोर आणि व्यवस्थेसमोर, यंत्रणांसमोर हा मुद्दा असणार आहे की तिचा दोष, तिचे गुन्हे कसे सिद्ध करून यापुढची कारवाई होईल. धन्यवाद सोमेश, धन्यवाद तुमच्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.